Rupaswi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्याला तोंडलीची भाजी करून दाखवणार आहे. तोंडलीची भाजी करण्यासाठी पाव किलो तोंडली स्वच्छ धुवून चिरून घेणार आहे. मिक्सर जारमध्ये पाच लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, दोन अद्रकचे तुकडे घेतलेले आहेत, एक हिरवी मिरची, पाणी न घालता सुके वाटण करून घेणार आहे. एक वाटी चणा डाळ घेतलेली आहे. चणा डाळ अर्धा तास भिजत ठेवलेली होती. तोंडलीच्या भाजीला फोडणी देण्यासाठी पॅन गरम झाल्यावर दोन टेबलस्पून तेल घातलेले आहे. तेल गरम झालेले आहे. एक टीस्पून मोहरी, एक टीस्पून जिरे घातलेले आहे. पाव टीस्पून हिंग पावडर, कढीपत्ता घातलेला आहे. लसूण अद्रक मिरचीचे सुके वाटण घालून परतून घेणार आहे. पाव टीस्पून हळद पावडर घालणार आहे. एक चिरलेला कांदा घालून परतून घेणार आहे. कांदा परतून झालेला आहे. अर्धा चिरलेला टोमॅटो घालणार आहे. टोमॅटो मऊसर झालेला आहे. एक टीस्पून जिरे पावडर, एक टीस्पून धने पावडर घालणार आहे. दोन टीस्पून घरचे लाल तिखट घालणार आहे. तिखट आपण आपल्या आवडीनुसार घालू शकता. एक टीस्पून काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. बारीक चिरलेली तोंडली घालून परतून घेणार आहे.
झाकण ठेवून दोन मिनिटे भाजी वाफेवर शिजवून घेणार आहे. अर्धा तास भिजत ठेवलेली चणा डाळ घालणार आहे. एक कप गरम पाणी घालून भाजी मिक्स करून घेणार आहे. मसाला वाटलेले पाणी घालणार आहे. झाकण लावून भाजी शिजवून घेणार आहे. आपण पाहू शकता चणा डाळ आणि तोंडली शिजलेली आहे. चवीनुसार मीठ घालणार आहे. पाव टीस्पून गरम मसाला पावडर घालून मिक्स करून घेणार आहे. तोंडलीची भाजी तयार झालेली आहे. वरून कोथिंबीर घालणार आहे.